लग्नाच्या हुंड्यातील पैशांसाठी विवाहितेचा शारीरिक व मानसिक छळ करून जीवे मारण्याची धमकी दिल्याप्रकरणी पतीसह चार जणांविरोधात गुरुवारी सायंकाळी सिल्लोड पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांच्या माहितीनुसार कल्पना केदारनाथ सालके, राहणार गाजरवाडी, जिल्हा नाशिक या विवाहितेचे लग्न केदारनाथ मधुकर सालके यांच्यासोबत झाले होते. लग्नानंतर काही महिने संसार सासरच्यांनी कल्पनाला चांगले नांदवले, मात्र त्यानंतर तिचा छळ करण्यास सुरुवात केली. तुझ्या आईवडिलांनी आम्हाला लग्नात हुंडा दिला नाही, यामुळे तुझ्या भावाने आम्हाला दिलेली चार लाख रुपये तू आम्हाला परत मागू नकोस, नाहीतर घरात नांदायचे नाही, अशी धमकी देऊन कल्पनाला नेहमी पतीसह सासरे मधुकर भीमाजी सालके, सासू मीराबाई व नणंद सारिका हे संगनमत करून मारहाण करण्याची धमकी देतात. या प्रकरणी कल्पनाच्या तक्रारीवरून सिल्लोड ग्रामीण पोलीस ठाण्यात आरोपीविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.